आणि जळकोटल्या तिन्ही जिल्हा परिषद आणि सहाही पंचायत समिती फक्त आणि फक्त काँग्रेसचा पंजाच विजयी होणार.
जे आता जे सध्याला जे तुम्ही आश्वासन देता नागरिकांना, निवडून आल्यानंतर तुमचे त्या आश्वासनावरती 100% काम होणार नाही की कुठं ना कुठं फक्त ते आश्वासनच राहणार? मैं ताजुद्दीन पठान और आप देख रहे हो आवाज तुमचा साथ आमची. आज अपने साथ जुड़े हैं अभय साळुंखे के साथ. आने वाले जिला परिषद और ग्राम पंचायत चुनाव को लेकर हम उनसे सीधी बातचीत करने वाले हैं. तो आप बने रहिए और देखते रहिए आवाज तुमचा साथ आमची. सर, आने वाले चुनाव को लेकर आप क्या कहना चाहोगे और आपके उम्मीदवारों के बारे में आप क्या कहना चाहोगे?
येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये 100% लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा तिरंगा फडकणार आहे. जळकोट तालुक्यात तर म्हणजे आमचा स्ट्राईक रेट 100% राहणार आहे. तिन्ही जिल्हा परिषद आणि सहाही पंचायत समित्या या आमच्या निवडून येणार आहेत, अशी परिस्थिती आज रोजी आहे. लोकांनी ठरवलंय की कोणत्याही हालतीत या भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनावाल्यांना, या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवायचं आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, अमित भैया यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या सगळीकडे शतप्रतिशत काँग्रेस अशा पद्धतीचा निर्धार लोकांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा झालेला आहे.
कुठे ना कुठं मागील जेव्हा लातूरमध्ये जे चुनाव इलेक्शन जेव्हा मतदान तिथे चालू होतं, कुठे ना कुठं असं पण बोलण्यात होतं की इथून विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणी पुसून टाकू आणि ज्या पद्धतीने जो विजय भेटलेला आहे तसं त्या पद्धतीचा विजय तुम्हाला इथे अतनूर नगरीमधून तुमचे उमेदवार निवडून येतील का?
लोकांनीच त्यांना पुसून टाकलेला आहे, त्यांना अद्दल भाजपवाल्यांना घडवलंय. आमच्या अतनूरचे उमेदवार सौ शांताबाई लक्ष्मण आदावळे आणि आमचे माधव वाघमारे, आमच्या मीराताई सूर्यवंशी हे अत्यंत लोकातले, लोकासेवेमध्ये आयुष्य घातलेले उमेदवार काँग्रेसनं दिलेले आहे. उलट पक्षी राष्ट्रवादीवाल्यांनी मुंबईहून पार्सल आणलेले उमेदवार दिले. ती निवडणूक झाली की सहल संपल्यासारखं वापस जाणार आहेत. त्याच्यामुळं लोकांचा त्यांच्याकडे कल नाही. लोक ओरिजिनल त्या ठिकाणी काँग्रेसच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलाय लोकांनी आणि जळकोटल्या तिन्ही जिल्हा परिषद आणि सहाही पंचायत समिती फक्त आणि फक्त काँग्रेसचा पंजाच विजयी होणार आहे.
पण कुठे ना कुठे यावेळेस तुम्ही तुमच्या जनतेसमोर आणि तुमच्या इकडल्या नागरिकांसमोर तुम्ही कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात आणि कोणत्या कामाच्या आधारे तुम्ही त्यांना वोटची अपील करणार आहात?
काँग्रेसच्या कार्यकाळात लोकांना आता पुराणे दिन प्यारे दिन अपने दिन हमारे दिन आठवले आहेत. आजचे दिन किती वंगळे आहेत हे गेल्या 12 वर्षात लोकांनी अनुभव घेतलाय. वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणले होते, त्या 2 कोटी नोकऱ्या काही त्यांना लोकांना मिळालेल्या नाहीत. बेकारी प्रचंड वाढलेली आहे. गावागावात 100-100, 200-200, 300-300 पोरं आज शिकून सवरून फक्त नोकरी नाही, धंदा नाही, महागाईनं होरपळलेला आहे, म्हणून आज लग्न सुद्धा जुळणं त्यांचं अवघड झालंय. त्याच्यामुळे चिंताक्रांत आहेत आणि ह्या सगळ्या दुःखाच्या परिस्थितीतून यांना बाहेर काढून नवीन जीवन जगण्याची ताकद देण्याची क्षमता फक्त काँग्रेसमध्ये आहे. हे सगळ्या समाजानं ओळखले, 18 पगड जाती धर्मानं ओळखले, त्याच्यामुळे सगळेजण एकवटून यावेळेस काँग्रेसच्या पाठीशी राहणार आहेत.
पण आपल्या पक्षातर्फे यावेळेसचा जाहीरनामा काय असेल, जे की तुमचे उमेदवार यावेळेस नागरिकांसमोर ठेवणार आहे?
पहा, जाहीरनामे योग्य वेळी आता खरं तर प्रचार 27 नंतर चिन्ह वाटप झाल्यानंतर सुरू होणार आहे. त्या पिरियडमध्ये जिल्ह्याचा जाहीरनामा दिला जाईल. पण आमचा एकच जाहीरनामा, एकच वचननामा जळकोट तालुक्यासाठी की आम्ही ज्या पद्धतीची दर्जेदार कामं पूर्वी होत होती त्या पद्धतीत सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा जो विचार आणि जो पायंडा काँग्रेसनं पाडला होता तो घेऊन पुढे चालणार. भ्रष्टाचारमुक्त स्वच्छ प्रशासन आम्ही देणार आणि 18 पगड जातीच्या धर्मातल्या प्रत्येक माणसाला सन्मान देणार आणि त्याच्या कामाला न्याय देण्याचा प्रयत्न राहणार. हाच आमचा एक कलमी जाहीरनामा आज रोजी सांगतो. बाकी जिल्ह्याच्या वतीनं जो जाहीरनामा आमचा त्याच्यावर काम चालू आहे, जो येईल तो योग्य वेळी प्रसिद्ध होईल, तो आपल्यापर्यंत पोहोचेलच.
मी तुम्हाला कुठे ना कुठे एक बाबासाहेबांची लाईन आठवण करून देणार आहे, जो शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे कोणी त्याला ग्रहण करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण आजच्या सध्या स्थितीला जिल्हा परिषद शाळांची जी अवस्था ज्या पद्धतीमध्ये त्याला कुठे ना कुठे मेंटेन करायला पाहिजे, ज्या पद्धतीने शिक्षणाची जे फॅसिलिटी विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करायला पाहिजे ते कुठे ना कुठे खालावलेले आहे, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे?
वंदनीय बाबासाहेबांनी म्हणलेलं खरं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, येईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच शिकलेली मुलं तुमच्या आमच्यासारखे सगळे युवक आवाज उठवत आहेत त्यांच्या जुलमाच्या विरोधात, या भाजपच्या जुलमाच्या विरोधात. पण त्याच सोबत अजून एक वाक्य आहे महात्मा फुलेंनी म्हणलेलं, धर्म ही आपूची गोळी आहे, साठवीन तो गुंगीतून बाहेर येणारच नाही. कुठंतरी त्या आपूच्या गोळीचा, धर्म नावाच्या आपूच्या गोळीचा महात्मा फुलेंनी सांगितलेल्या कुठंतरी बुंदी नशा देशामध्ये पसरलेली आहे, त्याच्यामुळं अडचण होती. परंतु आता ती नशा हळूहळू उतरत आली आहे. जिथं शंकराचार्यच उपोषणाला बसतात, त्या औरंगजेबाच्या काळातही त्यांना त्या स्नानापासून, माघ स्नानापासून कधी औरंगजेबाने, मुघलांनी, इंग्रजांनी रोखले नाही. तिथं काँग्रेसनं कधी रोखलं नाही, ना VP सिंगनं रोखलं नाही, ना गुजरालनं रोखलं नाही, ना चंद्रशेखरने रोखलं. कुण्याच पंतप्रधानांनी, कुण्याच सरकारनं आतापर्यंत कोणत्याच शंकराचार्याला माघ स्नानापासून रोखलं नव्हतं. आज हिंदू हिंदू म्हणून पदावर बसलेले लोक त्यांना अटक करतात, त्यांच्या भक्तांना ओढाताण करतात. त्याच्यामुळे ती खरं ह्यांचं डुप्लिकेट हिंदुत्व उघडं पडलंय आणि जी बापूची गोळी धर्माची ह्यांनी दिली होती देशाला, तिची गुंगी उतरली आहे. आता इथून भाजपची सध्या संपणार आहे.
जे आता जे सध्याला जे तुम्ही आश्वासन देता नागरिकांना, निवडून आल्यानंतर तुमचे त्या आश्वासनावरती 100% काम होणार नाही की कुठं ना कुठं फक्त ते आश्वासनच राहणार?
करतच आलंय हो काँग्रेस. हे सगळं कोण केलंय म्हणलं? आता तुम्हाला एक मुळात लक्षात घ्या, भारतात लोकशाही कोण आणली? स्वातंत्र्य कोण दिलं? तुम्हाला पत्रकारिता करण्याचा अधिकार, प्रत्येकाला कामधंदा करण्याचा अधिकार, शिकण्याचा अधिकार, जगण्याचा अधिकार, प्रगती करण्याचा, व्यवसायाचा, शिकून मोठं होण्याचा अधिकार, गोरगरिबाच्या लेकराला निवडणूक लढवण्याचा अधिकार, चायवाल्याला पंतप्रधान व्हायचा अधिकार सुद्धा हा काँग्रेसनंच दिला. त्याच्यामुळं काम करणं ही काँग्रेसची परंपरा आहे, आम्ही करत.
आणि ज्या पद्धतीनं अतनूर नगरीची जी लोकसंख्या आहे 2,000 ते 2,500 च्या मध्ये, अतनूर गावामध्ये 5 ते 6 दुकानं दारूचे चालत आहेत, तर त्याला घेऊन तुमची काय अशी हे राहील की त्याच्यावरती तुम्ही काम करणार? येणाऱ्या काळामध्ये जेव्हा तुमचे उमेदवार निवडून येतील तर सगळ्यात पहिले असे कोणती काम असेल की तुम्ही 6 महिन्याच्या आत त्याला करणार आहात?
आम्ही अतनूरमध्ये दारूबंदी होण्यासाठी आमचे उमेदवार तिन्ही निवडून आल्यानंतर आम्ही ठामपणे प्रयत्न करू, नव्हे ती दारूबंदी करून दाखवू. अधिकृत दुकान आहे का असेच आहेत?
अवैध.
अरे रे रे रे, मग ही मला सांगा, अतनूरवाल्यांनी एकत्र आलं पाहिजे. अहो, अवैध दुकानं कसे काय चालू शकतात? आमदाराला हप्ते आहेत का त्याच्यामधून? आमदाराने एक फोन केलं तर ती बंद व्हायची गोष्ट आहे. परंतु आमदारालाच त्याची गरज नसल्यामुळं लोक मेल तर मेले, पण पैसा आला पाहिजे, हप्ता आला पाहिजे, ही कंडिशन असल्यामुळं हा त्रास आहे.
आमदार आणि सरपंच.
तुम्ही आम्हाला फक्त जिल्हा परिषद पंचायत समिती द्या, आम्ही दारूची दुकानं बंद करू. होईना गेलं तर मी येतो, चला.
आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितोय की man is born to adversity, not to cry. माणूस हा जन्माला आला तर रडण्यासाठी नव्हे तर लढण्यासाठी. आज पण कुठं ना कुठे इथले नागरिक शिक्षणाला, आरोग्याला कुठं ना कुठं आणि पिण्याच्या पाण्याला घेऊन आज पण कुठं ना कुठे ज्या अडचणीला सामोरे जात आहेत, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे?
2022 तक सबको पक्के घर मिलने वाले थे. 2022 आले नाही, आता तर 26 चालू. <laughs> 22 आल्यावर पक्के घर सगळ्याला मिळणार आहेत, काही काळजी करू नका. धन्यवाद.
धन्यवाद.